1960 साली ज्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र झाला, त्या संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून 2018 पर्यंत, म्हणजे 1960 ते 2018, अगोदरचं सरकारही इकडे बसलंय, आत्ताचं सरकारही इकडे बसलंय. तो इतक्या वर्षांचा इरिगेशनचा पैसा गेला कुठे ह्याचं जर समजा मला उत्तर मिळालं, कारण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामधल्या प्रत्येक माझ्या बांधवाला आणि भगिनीला त्यांना जागृत करण्याचं काम जर समजा आमिर खान यांच्यावरती जर समजा सोपवण्यात येत असेल तर सरकार काय करतं असा मला नेहमी प्रश्न पडतो.
काही जण बोल घेवडासारखं खूप काही बोलून जातात, त्यांना काही करायचंही नसतं आणि काही दाखवायचंही नसतं.
1960 साली ज्यावेळेला संयुक्त
लोकांची एक सभा जिंकायची असती, चालले निघून. असं होऊन चालत नाही. त्याच्यामध्ये काम व्यवस्थितपणे करण्यासारखं असतं. मी अधिक खोलामध्ये जात नाही, मला ह्याची जाणीव आहे.
माझे मित्र राज ठाकरे यांना एक छोटासा प्रश्न पडला आणि तो प्रश्न असा होता की इतके वर्ष जर आपण प्रयत्न करतो आहोत तर मग जलसंधारणाचं काम या ठिकाणी का झालं नाही? खरं म्हणजे याचा दोष कोणाचा आहे? हा या महाराष्ट्रातल्या नागरिकांचा नाही आहे. हा दोष कोणाचा आहे? आपल्याला माहिती आहे, एकेकाळी आपण नारा दिला होता, पाणी अडवा पाणी जिरवा. पण गावागावामध्ये आपण इतके गट तट पक्ष जात धर्म तयार केले, पाणी अडवा पाणी जिरवा विसरलो, एकमेकांना अडवा आणि एकमेकांची जिरवा करत राहिलो आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जलसंधारण झालं नाही. पाणी फाउंडेशनला लक्षात आलं की जोपर्यंत गाव एक होत नाही, आम्ही सगळे एक होत नाही, पक्ष गट तट जात धर्म.